महाराष्ट्र युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे विना अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांना देखील शासनाने पुस्तके वह्या गणवेश बूट मोजे गणवेश असे साहित्य द्यावे त्यांना त्यांना शाळा विना अनुदानित आहेत म्हणून वंचित ठेवून त्यांच्यावर अन्याय करण्यात येऊ नये कारण ते शिक्षण तर घेत आहेत ना शासनाने त्यांना परवानगी दिली व त्यांचा काय गुन्हा तसेच शेतकरी कष्टकरी गरीब रोजंदारी यांच्या मुलाबाळासाठी खाजगी क्लासेसमध्ये पन्नास मोफत शिक्षण देण्याचा नवीन कायदा करण्यात यावा डिग्री पर्यंत शिक्षण सर्वांना मोफत देण्यात यावे अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड मानसिंग पवार ज्ञानेश्वर पवार लक्ष्मण आडे विशाल पाटील शेख जावेद अमोल सूर्यवंशी शेख माजी शेवाळी नरसिंग गुरुमी राजकुमार गाथाडे अंबादास पाटील गोरख वाघमारी इत्यादींनी केले आहे आज आम्ही बहुजन विकास अभियानाच्या वतीने मान्य उपजाधिकारी साहेबांच्या मार्फत मान्य मुख्यमंत्री साहेब शिक्षण मंत्री साहेब शिक्षण संचालक पुणे यांना एक निवेदन दिलं आहे आमच्या निवेदनाची मागणी निवेदन मागणी अशा आहेत की आज चौदा तारखे सोळा तारखेला शाळा चालू होत आहेत आणि आज जे शाळा आहेत जिल्हा परिषदच्या आणि अन्नोनित शाळा त्यांचे पुस्तके वाटप होत आहेत आणि जे शाळा विनाअंदोलत आहेत महाराष्ट्रामध्ये त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप होत नाहीत त्यांना गणवेश मिळत नाही त्यांना भूट मिळत नाही त्यांना मोजं मिळत नाहीत शाळा विनांदोलन आहे म्हणून त्याचा गुन्हा काय विद्यार्थ्यांना काय माहिती आहे शाळा विनायंत काय आंदोलन आहे ते शिक्षण घेत आहेत ना म्हणून आमच्या सरकारकडे मागणी आहे त्यांना देखील पुस्तकं द्यावे त्यांना देखील गणवेश द्यावा त्यांना देखील बूड द्यावा कारण ते शिक्षण घेत आहेत शासनाने त्या शाळा मान्यता दिलेली आहे म्हणून जे ने नेम आहे बाकी शाळेला आहेत ते नेमक्या ने शाळेला लावा ही प्रमुख मागणी आमची बहुजन विकास अभ्याची आहे दुसरी मागणी आमची मागणी अशी आहे कष्टकरी गोर गरीब शेतकरी असतील मजूर असतील कामगार असतील यांच्या मुलासाठी जे महाराष्ट्रामध्ये खाजगीग्रस्त मोठमोठे खाजगीग्रस्त आहेत त्या खाजगी क्रासामध्ये पन्नास टक्के आरक्षण ठेवण्यात यावं ही प्रामुख्याने मागणी आमची आहे कारण आज मदुरा लेकर शिकत आहेत त्यांना पशुपासून होत नाही गोरग्रामाचे विद्यार्थी शिकत नाही त्यांना पैसे भरत नाही शेतकऱ्याचे विद्यार्थी शिकत नाही त्यांना पैसे पडता होत नाही म्हणून खाली करायचे चालू आहेत कोठाधी रुपये खर्च करून खाली करायचा चालू आहेत चालत चालू आहेत त्या जागरातीमध्ये याचा खर्च शिक्षणाचा खर्च होता लेकराचा आणि त्यांना पन्नास टक्के आरक्षण महाराष्ट्रातील खाली करायचं ठेवायचा कायदा शासनाने करावा ही तिकडे आमची मागणी आहे संबंध महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा पटलाय आरक्षणासाठी विधान होत आहेत म्हणून शासनाला विनंती आमची प्रत्येक विद्यार्थ्यांना किमान डिग्रीपर्यंत शिक्षण मोफत द्यावं मोफत शिक्षण त्या विद्यार्थ्यांना कारण हा विद्यार्थी असेल त्यांना वया पुस्तक घ्यावं पैसे नाहीत शिक्षण डिग्रीसार शिक्षणावर राहायला त्यांना पैसे नाहीत मा ना गरब आहेत मोलमजुरी करतात अशा विद्यार्थ्या सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण विद्यार्थ्यांना ते गरीब आहेत कष्टकरी आहेत शेतकऱ्याचे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये डिग्री पर्यंत मोफत शिक्षण द्यावं ही मागणी सातत्याने बहुजन विकास महाच्या वतीने त्या मागणी मान्य न प्रचंड असे आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत हे सांगण्यासाठी आम्ही जय हिंद